जय शिवराय मित्रांनो, आपल्या सात पॉईंट पाच कोटी पी एफ सदस्यांसाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे ई पी एफने ॲडव्हान्स क्लेमची मर्यादा आता पाच पटीने वाढवलेली आहे. ॲटो सेटलमेंटची मर्यादा एक लाख रुपयावरून पाच लाख रुपये करण्याचा निर्णय ई पी एफने घेतलेला आहे. गेल्या आठवड्यात एक बैठक झाली. या बैठकीत कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांनी ऑटो सेटलमेंट मर्यादा एक लाख रुपयावरून पाच लाख रुपयापर्यंत वाढवण्यास मंजुरी दिलेली आहे. तर ते कसे बघा, तर या निर्णयामुळे कोट्यवधी सदस्यांचा आर्थिक अडचणीचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. म्हणजे ज्यांचा ज्यांचा पी एफ कट होतो त्या सदस्यांना जर वेळोवेळी गरजेनुसार कुठं पैसे लागले तर त्यांना ही आर्थिक मदत होणार आहे. यामुळे सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीच्या कार्यकारी समितीची बैठक अठ्ठावीस मार्च रोजी जम्मू आणि काश्मीरमधील श्रीनगर येथे झालेली आहे. त्यामुळे या मंजुरीनंतर ई पी एफ ओ सदस्य आता पाच लाख रुपयापर्यंतचा पी एफ काढू शकणार आहेत. ॲडव्हान्स क्लेमचे ॲटो सेटलमेंट दोन हजार वीसमध्ये पहिल्यांदा सुरू झाले होते. त्यावेळी त्याची मर्यादा पन्नास हजार रुपये होती. म्हणजे त्यावेळेस त्यावेळेस फक्त पन्नास हजार रुपये काढता येत होते. मे दोन हजार चोवीसमध्ये पी एफने ॲडव्हान्स क्लेमची ॲटो सेटलमेंट मर्यादा पन्नास हजार रुपयांवरून वाढवून एक लाख रुपये केली. त्यानंतर आता आणखी तीन श्रेणीमध्ये म्हणजेच शिक्षण, विवाह आणि घरासाठी ऑटो मोड सेटलमेंटसाठी ॲडव्हान्स क्लेमची सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आधी सदस्यांना त्यांचा पी एफ फक्त आजारी किंवा दवाखान्यासाठी किंवा लग्नासाठी काढता येत होता. मात्र आता ऑटो मोडचे क्लेम केवळ तीस दिव तीन दिवसात निकाली काढले जातात. आता पंच्याण्णव टक्के क्लेम पास होणार आहेत. ई पी एफने बघा सध्याच्या चालू वर्षात सहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत दोन पॉईंट सोळा कोटी रुपयांच्या ॲटो क्लेमचं सेटलमेंटसुद्धा झालेलं आहे. तर क्लेम नाकारण्याचे प्रमाणसुद्धा पन्नास टक्क्यावरून तीस टक्क्यावर आलेले आहे. पी एफ काढण्यासाठी करण्यात येणारी पडताळणीची औ औपचारिकता ही सत्तावीसवरून आता अठरा करण्यात आलेली असून ती सहापर्यंत कमी करण्याचा निर्णयही बैठकीत घेण्यात आलेला आहे. म्हणजेच काय, तर आता ई पी एफ ओ सदस्यांना पैसे काढण्यासाठी जे कारण दिलं असेल त्या कारणाची पडताळणी केली जाणार नाही. यामुळे पी एफ सदस्यांना ज्याचा पी एफ कट होतो, खाजगी कर्मचाऱ्यांचा पी एफ कट होतो, त्यांना पी एफ काढण्यासाठी अडचण येणार नाही. त्यांचा क्लेम लगेच मंजूर केला जाणार आहे. आणि आता तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जर balance असेल तर त्यानुसार तुम्हाला पाच लाख रुपये काढता येणार आहेत. तर अशाच पी एम पी आपला जो पी एफ कट होतो त्या पी एफमार्फत आपल्याला अनेक वेगवेगळ्या योजना मिळत असतात, त्यांचा क्लेम किंवा विमासुद्धा मिळत असतो. अशा वेगवेगळे विमा आहेत. इडली म्हणून आहे एक विमा आहे किंवा एक पॉलिसी आहे पी एफ अंतर्गत. तर इडली योजना काय आहे त्यावरचा आपण सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही सुद्धा पाहू शकता. त्याच्या अंतर्गत आपल्याला फार मोठा खूप लाभ होतो, पैसे मिळतात.
या पी एफ कड पी एफ कंपनीकडून. तर त्याची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ नक्की पहा. तर आता इथून पुढे तुम्हाला पी एफ काढण्यासाठी क्लेम करताना काही अडचण येणार नाहीत आणि तुमचा क्लेम मंजूर होणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जर balance असेल भरपूर तर तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंत पी एफ काढता येणार आहे. अशी महत्त्वाची अपडेट आज आपण पाहि पाहिलेली आहे. अशाच महत्त्वाच्या सर्व अपडेटसाठी, योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.